नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी. रोजच महिलांच्या खात्यात पैसे येतात असं म्हणतायत, पण लाडकीला अजूनही पैसे आले नाही. लाडकी रोज विचार करते पैसे आत येतील मग येतील, परंतु लाडकीच्या बहिणीला अजूनही 11वा हप्ता मे महिन्याचा जमा झाला नाही. काही टेक्निकल इश्यूमुळं काही महिला आहेत ज्यांना अजूनही एप्रिलचा 10वा हप्तासुद्धा जमा झाला नाही. या सगळ्या महिलांसाठी राज्याचे मंत्री अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी माहिती दिलेली आहे. तसं ते म्हटले होते की 3,750 कोटी रुपयाच्या चेकवर मी सही करून आलोय. आदिवासी विभागाचे सुद्धा 330 कोटी रुपये यांनी लाडक्या बहिणीसाठी वगळले, त्यांच्याकडे वळवलेत, परंतु अजूनही लाडक्या बहिणीच्या खात्यात त्यांनी पैसे का बरं नाही दिले? त्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत. तसंच तुम्हाला आत्ता पैसे कधी येणार आहेत, तुम्ही कधी चेक करायचं आहे, ही सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सगळ्या ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला पैसे आले आहेत का, कधी येणार आहेत सगळे बघा. लाडक्या बहिणो, मे महिन्याचे 1500 रुपये तुम्हाला कधी मिळणार आहेत? अजितदादा पवार यांनी महत्त्वाची माहिती दिली. काय माहिती दिली तर बघा, स्वतः राज्याचे अर्थमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे आहेत सोबत. तुम्ही पाहिलं असेल तर ज्या खात्यातून तुम्हाला पैसे मिळतात त्या खात्याच्या मंत्री ह्या आहेत बघा इथं आदितीताई तटकरे. ठीक आहे, अजितदादा पवार यांनी पैसे दिलेत, याच्या खात्याकडं सही झाली, यांना अधिकृतपणे पैसेसुद्धा मिळाले. मग आता राहिलं यांचं खात्याचं काम, ते लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे पैसे वर्ग करणे. मग 1500 रुपये ज्या महिलांना राहिल्यात 10वा हप्ता त्यांना 3000 रुपये द्या, परंतु तुम्ही कधी देणार आहे? अजितदादा म्हणून एक साधारणतः 4 दिवस होऊन गेलेले आहेत. आता महिना संपायला अवघे 3 दिवस राहिलेले आहेत. आज 27 तारीख आहे, उद्याच्या 28 आणि 2 दिवसात महिना संपून जाईल. मग तुम्ही मागच्या महिन्यात केलं तसं या महिन्यात पण करणार आहात का? एप्रिल महिन्याचा हप्ता मेमध्ये दिलाय, मग मेचा हप्ता तुम्ही लाडक्या बहिणीला जूनमध्ये देणार आहात का? बघा, अजितदादा पवार यांनी काय माहिती दिलेली आहे तर लाडक्या बहीण योजनेच्या मे महिन्याच्या हप्त्याबाबत राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी माहिती दिली आहे. लवकरच महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील असं त्यांनी सांगितले. पण लवकरच म्हणजे लवकर हा शब्द किती दिवसासाठी आहे? 2 दिवस, 1 दिवस, 4 दिवस, 5 दिवस की महिनाभरासाठी हे त्यांनी सांगितले. परंतु लवकरच म्हटलं याचा अर्थ तुम्हाला याच महिन्यामध्ये पैसे मिळण्याची दाट शक्यता आहे. GRला तर काही अर्थ राहिला नाही. सरकारने नवीन GR काढला आहे की प्रति महिन्याच्या 10 तारखेला आम्ही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे वितरित करू, परंतु आता मे महिना संपत आला आहे तरी तो GRचा काही अर्थच नाही. 10 तारीख संपली, पुढची 10 तारीख येईल, म्हणजे प्रत्येक महिन्याच्या पुढचा हप्ता देणार आहे का तुम्ही? बघा या ठिकाणी परत माहिती काय दिलेली आहे सगळी सविस्तर बघा. हा व्हिडिओ आवडला असेल यात काही शंका नाही, त्यामुळे सगळ्यांनी या व्हिडिओला लाईक करा. चॅनल अजून नवीन असताना तुम्ही सबस्क्राईब करत नाहीत तर सबस्क्राईबसुद्धा करा आणि तुमच्या सर्व ग्रुपला शेअर करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा जो हप्ता आहे तो येणार, याकडे सर्व महिलांचं लक्ष लागलेलं आहे. रोज महिला कॉलसुद्धा करतात मला, दादा काल येणार होते म्हटले होते, अजून पैसे आले नाही, बघ त्याला कधी येणार आहे. तर महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. लाडक्या बहिणींनो, या महिन्याचा हप्ता तुम्हाला याच आठवड्यात येऊ शकतो असं सांगितलं जात आहे. दरम्यान अजितदादा पवारांनी स्वतः मे महिन्याच्या हप्त्यावर महत्त्वाची माहिती दिली आहे. त्यांनी सुद्धा सांगितलं की लवकरच लाडक्या बहिणीला मे महिन्याचा हप्ता देऊ. याचा अर्थ तुम्हाला साधारणतः जर पाहिलं असेल तर उद्या 28 तारीख आहे, 29 तारीख आहे आणि 30 तारीख या 3 दिवसामध्ये तुम्हाला लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे येऊ शकतात. अजित पवारांनी दिली महत्त्वाची बातमी. अजित पवार ऑन लाडकी बहीण योजना यांनी मध्यंतरी मीडियाशी बोलताना सांगितले होते की लाडकी बहीण योजनाचा मे महिन्याचा जो हप्ता आहे तो लवकरच महिलांच्या खात्यात जमा केला जाईल. आणि त्यांनी स्वतः सांगितलं की 3,750,000 कोटी रुपयाचा जो फाईल आहे त्याच्यावर मी सही केली, जेणेकरून या योजनेच्या अंतर्गत लवकरच महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. आता अजितदादा पवारांनी स्वाक्षरी केली आहे, त्यानंतर लवकरच महिलांच्या खात्यामध्ये या पैशाचं वितरण होईल. मे महिना संपायला त्या ठिकाणी आता 4 महिना आहे, 3च दिवस राहिलेला आहे, त्यामुळे महिना अखेरीस महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता आहे. मात्र याबाबत अधिकृत माहिती लवकरच दिली जाईल. महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली. या महिलांना मिळणार नाही मे महिन्याचा हप्ता. आता नवीनच त्यांनी मधात खूळ काढले. काय, एक तर तुम्ही हप्ता लवकर देईना, त्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे की कोणत्या महिला आहेत आता त्या महिलांना हा मे महिन्याचा तुमचा 11वा हप्ता मिळणार नाही. कोणकोणत्या महिला आहेत बघा. लाडकी बहीण योजनेत महिलांच्या अर्जाची जी काय ती पडताळणी पुन्हा सुरू करण्यात आली आहे. अनेकांना बोगस कागदपत्रे दाखवून लाभ घेतल्याचं समोर आलं आहे. यासोबत अनेक पुरुषांच्या नावाने अकाउंट उघडून फसवणूक झाली आहे, त्यामुळे पडताळणी पुन्हा करण्यात आली आहे. यामध्ये ज्या महिला अपात्र आहेत त्यांचे अर्ज बाद केले आहे. याबाबत सोबत फ्रॉड करणाऱ्यांचे अर्ज बाद केले आहे जाणार आहेत. या महिलांना आता या योजनेअंतर्गत मे महिन्याचा हप्ता मिळणार नाही. ठीक आहे, त्यामुळे ताईंनो लक्षात ठेवा, मे महिन्याचा हप्ता लवकरच तुमच्या खात्यात मिळणार आहे. हे 1500 रुपये तुम्हाला मिळणार आहे. अजितदादा पवार यांनी सुद्धा माहिती दिलेली आहे. आणि जे काही पैसे आहेत बघा, तुम्ही पाहिलं असेल आदिवासी विभागाचं 335 कोटी 70 लाख रुपये हे सुद्धा वर्ग केले तुम्हाला लाडक्या बहिणीचं पेमेंट देण्यासाठी, परंतु अजूनही लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे आले नाही. नाही जर पैसे आले तर मे जूनचा एकत्र हप्ता देऊन टाका म्हणा आम्हाला. ठीक आहे, 1500 तुम्हाला उशीर व्हायला तुमच्याकडे पैसे नाही तर मेचे पण द्या आणि जूनचे सुद्धा 1500 द्या, असं सुद्धा अनेक महिलांचं म्हणणं आहे. तर ते पण रास्त आहे, खरंच आहे. ठीक आहे, तर तुमचं सुद्धा मत काय ते कमेंटमध्ये मांडा. पैसे येतील त्यावेळेस नक्की येतील, काही काळजी करू नका. या महिन्याच्या एंडिंगपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात पैशाचं वितरण होणार. अजून काही प्रश्न असेल तर आपला व्हॉट्सअपचा ग्रुप सर्वांनी जॉईन करा. त्याचबरोबर टेलिग्रामचा ग्रुप आहे, टेलिग्रामचं चॅनल आहे, याच्या ऑलरेडी लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर ती पण चेक करा. ठीक आहे, थांबतो.